बरोबर थांबलाय माणूस. दिशीन पाडून.
मानाचा चौथा गणपती. तर नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आता गणेश उत्सव चालू झालेला आहे, तर त्याच्यामध्ये आपण manache 5 ganpati पाहायला आलोय. तर manache 5 गणपतीमधला पहिला गणपती श्री कसबा गणपती. कसबा गणपती हा कसबा पेठेमध्ये कसबा गणपतीच्या मेन गणपतीच्या शेजारीच कसबा गणपती आहे. इथे सार्वजनिक गणपती सुरुवात झालेली आहे. तर आपण आता पहिल्या गणपतीची माहिती घेऊ, दर्शन घेऊ आणि पूर्ण 5 गणपतीचे दर्शन आणि माहिती पूर्ण एकाच व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे. <clears throat> मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला आता कसबा गणपतीचं दर्शन घेऊ. कसबा गणपती कसबा पेठेत कसबा गणपती मंदिराच्या शेजारी आलेले आहे. लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात 1800व्या शतकात चालू केली होती. हे बघा, मानाचा पहिला गणपती, ग्रामदैवत कसबा श्री कसबा गणपती मंदिर, त्याच्याबरोबर आपल्याला समोर जायचंय. हे मानाचा पहिला गणपती श्री बल्लाळेश्वर मंदिर पाली गणपतीची थीम केलेली आहे कसबा गणपती. हे बघा, पुण्यातील मानाचा पहिला गणपती कसबा गणपती. हे पालखी, गणपती बाप्पाची पालखी. हे बल्लाळेश्वर मंदिराची थीम आहे.
आपण आता आलोय पुण्यातील मानाचा गणपती दुसरा श्री तांबडी जोगेश्वरी सार्वजनिक गणपती मंडळ. हे गणपती मंडळ हे आप्पावळण चौकामध्ये श्री तांबडी जोगेश्वरी मंदिराच्या बरोबर शेजारी आणि हा पुण्याचा मानाचा दुसरा गणपती. तर चला आपण आतमध्ये गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ. खूप सुंदर डेकोरेशन केलेले आहे. आता आलोय पुण्यातील मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीम. गुरुजी तालीम मंडळ हे लक्ष्मी रोडला तुळशीबागच्या शेजारी हे मंडळ आहे. तर आपण आता आतमध्ये जाऊन पाहू. काशी त्यांचा देखावा आहे ह्या वर्षीचा काशी विश्वनाथ मंदिर प्रतिकृती. काशी विश्वनाथ मंदिर प्रतिकृती. Ganpati bappa morya. तर चला आता आतमध्ये आपण जाऊ मंडळात, काशी विश्वनाथ महाराजांचे दर्शन. गुरुजी तालीम मानाचा पुण्यातला मानाचा चौथा गणपती, त्या मानाचा तिसरा गणपती. हर हर महादेव. काशी विश्वनाथ मंदिराचा प्रतिकृती केलेली आहे. मानाचा चौथा गणपती गुरुजी तालीम. Ganpati bappa morya.
मोरया. बघा, मानाचा चौथा गणपती तुळशीबाग गणपती, याचा श्रीकृष्णाच्या वृंदावनचे थीम आहे. तर चला तो आतमध्ये जाऊ, गणपती बाप्पा पाहिला. चला ganpati bappa morya. सुबक सुंदर डेकोरेशन आहे. आपण सरळ डेकोरेशन हे पाहू शकता तुम्ही, श्रीकृष्णाच्या थीमवरती मनमोहक गणपती बाप्पाचे दृश्य. तुळशीबागचा मानाचा चौथा गणपती. सुरेख डेकोरेशन केलेले आणि सुरेख गणपती बाप्पा.
एक मिनिट, अरे चालू आहे माझं ते. ते पण चालू आहे. त्यात जातच नाही. इकडे गेले, इकडे. तिकडे गेले का? तिकडे गेले.
मित्रांनो, आता पुण्यात मानाचा पाचवा गणपती टिळकवाडा केसरी टिळकवाड्याच्या गणपतीला आलेलो आहे. टिळकवाडा हा नारायणपेठमध्ये केळकर रोडवरती हे टिळकवाडा आहे, टिळकांचा वाडा. येथे टिळक राहत होते आणि केसरी पत्रकार इथे आहे. ते मानाचा पाचवा गणपती इथं स्थापन होतो. तर आपण आता जाऊन पाहू आतमध्ये. हे पुण्याचे आपण 5 गणपती बघितले. पहिला गणपती कसबा गणपती, दुसरा श्री तांबडी जोगेश्वरी, तिसरा गुरुजी तालीम आणि चौथा तुळशीबाग आणि पाचवा आता आपण पाहत आहोत केसरीवाडा. तर मित्रांनो, आवर्जून पाची गणपती तुम्ही पहा. मानाचा पाचवा गणपती केसरीवाडा.
काय राईटला वर उभा आहे पंजाबी. अरे राईट.
बघा, मानाचा पाचवा गणपती केसरीवाडा.
पुण्यातील मानाचा पाचवा गणपती श्री केसरीवाडा गणपती आज पारंपरिक पद्धतीने.
कॅमेरामॅन पुढं आहे तिकडं.
तर मित्रांनो, तुम्हाला आता मी पाचही गणपती दाखवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला घर बसल्यावर पाचही गणपतीचे दर्शन झाले का कमेंट करून गणपती बाप्पा लिहायला विसरू नका. आणि एकदा आवर्जून केसरीवाडा पाचही गणपतींना दर्शन घ्यायला या. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद. ganpati bappa morya.